नमस्कार लाडक्या बहिणींनो, रक्षाबंधनानिमित्त भावाला राखी बांधायसाठी सर्वजण उत्सुक असाल. मात्र आज एक असा योग तुम्हाला सांगत आहे जो पंच्याण्णव वर्षानंतर आपल्याला भेटत आहे आणि त्या योगाच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आपल्या भावाला राखी बांधायची, जेणेकरून भाऊ बहिणीच्या नात्यामध्ये पवित्रता, प्रेम आणि एकूणएकाबद्दलची काळजी वाढायला पाहिजे. लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, या विशेष वेळेचं काय महत्त्व आहे, पंच्याण्णव वर्षानंतर ही वेळ कशी परत आली आणि यानंतर मात्र तुम्हाला या सगळ्या प्रश्नाचं उत्तर आज मी द्यायचा प्रयत्न करणार आहे. यासोबतच हे सगळं काय प्रकरण आहे हेही समजून सांगणार आहे. आज पंच्याण्णव वर्षानंतर जे आहे परत एकदा तीच वेळ आलेली आहे, तीच दिवस आलेला आहे, तो क्षण आलेला आहे. मग आपल्या भावाला कोणत्या वेळेस राखी बांधायची? आता बघा, दरवर्षी श्रावण पौर्णिमेच्या दिवशी भाऊ बहिणीच्या प्रेमाचं प्रतीक असलेली राखी किंवा रक्षाबंधन हा सण साजरे केला जातो, जे की आपल्याला माहीत आहे. आणि यामध्ये जे आहे भाऊ बहिणीच्या नात्याला परत एकदा गोडवा आणण्यासाठी हा ना सण असतो. जसं आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक नात्यासाठी एक सण महत्त्वाचा असतो, यानंतर मात्र रक्षाबंधन ही तेवढंच महत्त्वाचा सण असतो, ज्यामध्ये आपल्याला भावाकडून बहिणीला तिचा सांभाळ करण्याचा, तिचं रक्षण करण्याचा असा एक अ, वचन दिला जातो आणि बहिणीकडून जे आहे भावाला अ, राखी बांधून जे आहे वचन मागितलं जातं. या स्वरूपात आपण नव्या पिढीमध्ये गिफ्ट वगैरे हे परिधान करतो, भावाकडून काही बहिणीसाठी गिफ्ट येतं, गोड मानलं जातं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत होतात. या शुभ मुहूर्तावर मोठ्या संख्येने भाविक गंगा नदीसह इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करून लक्ष्मीनारायणाची पूजा करतात. त्यानंतर बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात. भाऊ आपल्या बहिणींना भेटवस्तू देतात, तसेच सुख आणि दुःखात एकत्र राहण्याचे वचन देतात. हा सण देशभरात मोठ्या उत्सवानं साजरी केला जातो, हेही आपल्याला माहीत आहे. आता बघा, यामध्ये पंच्याण्णव वर्षाची फिलॉसॉफी काय आहे, ज्यामध्ये आपल्याला पुण्याचा भार थोडा तरी उचलता येईल का आणि आपल्याला हा क्षण अनुभवता येईल का? बघा, मग कोणत्या वेळेस जे आहे ज्योतिषशास्त्र सांगतं की राखी बांधा. ज्योतिषांच्या मते अनेक वर्षानंतर रक्षाबंधन म्हणजेच दोन हजार पंचवीस हे रक्षाबंधन या दिवशी एक दुर्मिळ महासंयोग तयार होत आहे. बघा, हा दुर्मिळ महासंयोग जो की पंच्याण्णव वर्षानंतर तयार होत आहे आणि हा योग एकोणीसशे तीसच्या योगासारखाच आहे. एकोणीसशे तीसला जो योग आलता त्याच योगासारखा हा योग असल्यामुळे जे आहे आज पंच्याण्णव वर्षानंतर परत आपल्याला नशिबानं आलेला आहे. सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास दिवस, नक्षत्र, पौर्णिमेचा योग आणि राखी बांधण्याची वेळ जवळजवळ समान आहे. बघा, मी परत सांगतो, पंच्याण्णव वर्षाच्या योगामध्ये सोप्या भाषेत परत सांगतो, दिवस, नक्षत्र, पौर्णिमेचा योग आणि राखी बांधण्याची वेळ जवळजवळ समान आहे. या योगात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यास आणि राखी बांधल्यास दुप्पट फळ मिळेल. चला, याबद्दल सविस्तर माहिती सांगतो मी तुम्हाला, मात्र दुप्पट फळ मिळेल हे मात्र लक्षात ठेवा. आता बघा, रक्षाबंधन शुभ मुहूर्त.
वैदिक पंचांगानुसार आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी श्रावण महिन्याच्या पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल, तर नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होईल. आता मी तुम्हाला दोन्ही वेळा सांगितल्या, आता परत आहे सांगतो, आठ ऑगस्टला चालू होणार, दोन वाजून बारा मिनिटांनी श्रावण महिन्याची पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल, तर नऊ ऑगस्टला एक वाजून चोवीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होईल. या वेळा लक्षात ठेवा. मात्र आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी आणि नऊ ऑगस्ट रोजी एक वाजून बावन्न मिनिटांनी भद्रा आहे आणि यामुळे जे आहे आठ ऑगस्ट ऐवजी नऊ ऑगस्ट रोजी राखीचा सण साजरी केला जाईल. म्हणजेच काय, आठच्या जागी नऊ तारखेला राखीचा सण साजरी केला जाईल. भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, यामुळेच भद्राचा साया असताना रक्षाबंधन सण दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. आणि हे प्रत्येकाला माहीत आहे की भद्रा काळात जो आहे कोणतीही शुभ गोष्ट, कोणतीही शुभ क्षण किंवा सण साजरी केल्या जात नाहीत. आता मी तुम्हाला राखी बांधण्यासाठी योग्य वेळ सांगत आहे. बघा, नऊ ऑगस्ट रोजी सकाळी दोन वाजता, नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटापासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राखी बांधण्यासाठी योग्य वेळ आहे. मी परत रिपीट करतो, सग नऊ ऑगस्टला पाच वाजून एकवीस मिनिटापासून दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत राखी बांधण्यासाठी योग्य वेळ आहे. तोपर्यंत बहिणींनी आपल्या भावांना राखी बांधू शकता. यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल. बघा, हे सगळे क्षण जे आहेत जुळून सोबतच येत आहेत. यानंतर मात्र भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल. आता बघा, शुभ योग सांगतो मी तुम्हाला. रक्षाबंधन, रक्षाबंधनच्या दिवशी सौभाग्य योग म्हणजे शुभ योग तयार होत आहे. सौभाग्य योग दहा दहा ऑगस्ट रोजी रात्री दोन वाजून पंधरा मिनिटांनी समाप्त होईल. त्यानंतर शोभन योग तयार होईल. याच वेळी सर्वार्थ सिद्धी योग म्हणजेच हे तिन्ही योग जे आहेत तयार एकाच पाठोपाठ होत आहेत. सकाळी पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटापासून दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत सुरुवात होईल. यासोबतच श्रावण नक्षत्र दुपारी दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत आहे, तर करणभव आणि बालव आहेत. या योगात राखीचा सण साजरा केला जाईल. आता ह्या प्रत्येक गोष्टी ज्या आहेत मी सांगितलेल्या समजल्या नसतील तर परत ऐका. जर आपल्याला या गोष्टीला इंटरेस्ट नसेल तर मात्र डायरेक्ट तुम्हाला टाईम सांगितला आहे. आता पंचांग काय सांगते हे तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टीचा उलगडा अगदी योग्य पद्धतीने होऊन जाईल. म्हणजेच तुम्हाला राखी बांधण्याच्या वेळेपासून ते कशामुळे राखी आठ तारखेला कॅन्सल आहे, गडबड घाई करून जर तुम्ही राखी बांधणार असाल आणि आपल्याला संस्कृतीचं पालन करायचं नसेल तर मात्र या सगळ्या गोष्टी अवघड आहेत, कारण त्या योगातच जर होत नसेल तर मात्र काय करणार. त्याच्यामुळे व्हिडिओ समजला नसेल तर परत एकदा मागचं बघा. आता बघा, एकोणीसशे तीसचे पंचांग, वैदिक पंचांगानुसार एकोणीसशे तीसमध्ये शनिवार नऊ ऑगस्ट रोजी राखीचा सण साजरी करण्यात आला होता.
हेच प्रत्येक गोष्ट जी आहे शनिवारी एकोणीसशे तीसला घडली होती, म्हणून नऊ ऑगस्ट रोजी राखीचा सण साजरा करण्यात आला होता. त्या दिवशी पौर्णिमेचा योग्य योग संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होता. पौर्णिमेची तिथी दुपारी दोन वाजून सात मिनिटांनी सुरू झाली होती. या प्रकारे पौर्णिमा तिथीमध्ये फक्त पाच मिनिटांचा फरक आहे. बघा, पौर्णिमेमध्ये आणि तिथीमध्ये किती मिनिटांचा फरक आहे? फक्त पाच मिनिटांचा. यामुळे जे आहे सौभाग्य योग दहा ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनी सुरू झाला होता. श्रवण नक्षत्र संध्याकाळी चार वाजून एकेचाळीस मिनिटांपर्यंत होते. या त्याचवेळी बौ आणि बालव कारण सुद्धा होते. एकूणच पंच्याण्णव वर्षानंतर राखीचा सण त्याच दिवशी, त्याच वेळी, त्याच नक्षत्र आणि योगात साजरी केला जाईल. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशा नैसर्गिक घडून आलेल्या आहेत. जर म्हणतात ना देवाचं काहीतरी हे राहतं, आपलं वैदिक पुराण खूप मोठं आहे मित्रांनो. बघा, त्याच वेळी सगळ्या गोष्टी कशा जुळून आलेल्या आहेत, नक्षत्र, ग्रह, तारे. आणि हा योग दुप्पट फळ मिळण्यासाठीचा बहिणींना एक चान्स आहे. आणि परत मी तुम्हाला जर पाहायचा असेल तर राखी पौर्णिमेची डेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी परत सांगतो तुम्हाला राखी पौर्णिमा कोणत्या क्षणी दिवशी साजरी करायची आहे. मी परत रिपीट करतो, नऊ ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटापासून ते एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत राखी बांधण्यासाठी योग्य वेळ आहे. या वेळेत बहिणींनी आपल्या भावांना राखी बांधू शकता. यानंतर मात्र भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल. परत म्हणू नका की वेळ कळाली नाही, मी सांगितलं म्हणून तुम्हाला जे आहे रा आपल्या भावाला राखी बांधून आपल्याला दुप्पट लाभ मिळवण्यासाठी, तसेच आपल्या नात्यामध्ये पवित्रता परत आणण्यासाठी, भाऊ बहिणींचा गोडवा टिकून राहण्यासाठी आणि आपल्याला देवाची ईश्वराची कृपा ठेवण्यासाठी मात्र या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आपण जर या वेळा पाळल्या, आपण जर सगळ्या गोष्टी पाळल्या, नाहीतर असं होऊ नये. आजकालचा जमाना असा झाला की आठला राखी आहे तर मी आठलाच बांधेल, मला कुठे गावाला जायचंय, कुठे इकडं जायचंय, असं नाही. आपली हिंदू परंपरा, पंचांग, तिथी, नक्षत्र याचा सगळा परिणाम आपल्या आयुष्यात होतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टीचा जे आहे व्यवस्थित विचार करावा लागेल की आपल्याला रक्षाबंधनाच्या वेळेस जे आहे कुठेही घराबाहेर जायचं नाही, आपल्याला सण साजरी करायचा आहे. त्यामुळे व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सण साजरी करा, घाईगडबडीत करू नका. बहिणींना चांगलं गिफ्ट द्या, बहिणींना आशीर्वाद द्या, बहिणींनीही भावाकडून आशीर्वाद घ्या, भावाच्या मंगल कामनेची प्रार्थना करा. अशा पद्धतीने बहीण भावाचा हा गोड सण चांगल्या पद्धतीने साजरी झाला पाहिजे आणि पंच्याण्णव वर्षाचा मुहूर्ताचा योग्य तुम्ही फायदा घेतला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलमध्ये सबस्क्राईब करायला विसरू नका.